नमस्कार, recipe safar चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या भागात मस्त तोंडाला जबरदस्त चव येणारा गोल्डन मसाला वडापाव बघणार आहोत आपण. हा पावासोबत खाल्ला तरी छान लागणार आहे, जिरा राईस किंवा दाल तडका असला तरी हा वडा अतिशय जबरदस्त टेस्टी लागतो. कट करून दाखवते मी तुम्हाला. याला गोल्डन मसाला का म्हणायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, मस्त जबरदस्त चवीचा हा वडा तयार होतो. त्यासाठी यातला मसाला एका विशिष्ट प्रकारे बनवला जातो. खूप छान लागतो हा वडा, नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तयारी बघूया. लसूण आणि मिरची भरपूर प्रमाणात घ्यायची आहे. लसणामुळंच या वड्याला खूप सुंदर टेस्ट येते. कच्चंच आहे, थोडंसं मीठ टाकून भरडसर कुटून घ्यायचं आहे आपल्याला खलबत्त्यात. खलबत्त्यात कुटल्यामुळं मस्त टेस्ट येते, त्यामुळं खलबत्त्यातच कुटून घ्या, मिक्सरला बारीक पेस्ट बनवू नका. आता त्यात आल्याचे चार पाच तुकडेसुद्धा टाकायचे. आलं, लसूण आणि हिरवी कच्ची मिरची आपण ठेचून घेतली आहे. बटाटा उकडून तयार आहे आणि हे आहेत मिक्स बी. तर याचीसुद्धा रेसिपी आपल्या व्हिडिओवर चॅनेलवर अपलोड आहे, याचा व्हिडिओ नक्की बघा. मिक्स सीड्स आहेत, हे मगज आहेत, भोपळ्याच्या बिया, सनफ्लॉवर सीड्स, असे सगळे बिया मिक्स आहेत. मस्त टेस्ट येते यामुळं. फक्त मगज टाकले तरी चालतात. कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे, कढीपत्ता लागणार आहे फोडणीसाठी. आता आपण त्याचं बॅटर बनवून घेऊया. आपल्याला ज्या प्रमाणात वडे बनवायचे आहेत त्याप्रमाणे बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी घरचंच दळलेलं जाडसर बेसन पीठ घ्यायचं आहे. विकतचं घेतलं तरी चालेल, पण जाडसर बेसनमुळं मस्त होतात वडे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे, थोडासा सोडा टाकायचा आहे आणि ओवा. ओवा हातावर चुरडून टाका, त्यामुळं मस्त सुगंध येतो. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीनं नक्की वडे बनवून बघा, खूप आवडणार आहे तुम्हाला. जबरदस्त टेस्टी होतात आणि तोंडाला भारी चव येते. पाणी मिक्स करायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे मीडियममध्ये. खूप पातळ नको, खूप जाडसर नाही ठेवायचं आहे. आणि बघा आता असं एकाच दिशेने खूप वेळ फेटून घ्यायचं आहे. आता ही जी फेटण्याची प्रोसेस आहे ती नीट बघून घ्या, कारण यामुळंच वडे हलके आणि अतिशय खुमासदार तयार होतात आणि त्याची जी वरची पारी असते ती जाळीदार आणि छान तयार होते. त्यामुळं ही प्रोसेस बघणं आणि ती आत्मसात करणं खूप गरजेचं आहे. खूप जास्त मोठ्या प्रमाणात जर तुम्ही पीठ भिजवणार असाल तर ते तुम्ही हाताने अशाच पद्धतीनं भिजवू शकता, पण वेळ देऊन हे असं एकाच दिशेने फेटून घेणं खूप गरजेचं आहे. व्यवसायासाठी सुद्धा तुम्ही हे सारण ट्राय करू शकता. अतिशय सुंदर टेस्ट येते या वड्यांना.
आणि हा golden masala vada एकदा नक्की ट्राय करा. आधी कमी प्रमाणात बनवून बघा आणि हात बसला की मोठ्या प्रमाणात बनवा. खूप टेस्टी सारण तयार होतं. बघा अशा पद्धतीनं फेटून घेतलं आहे आपण पीठ. आता हे बाजूला ठेवूया. आता सारणाची तयारी बघतोय आपण. गोल्डन मसाला बनवणार आहोत, त्यातली पहिली स्टेप आहे ही. आता जे फेटून घेतलं आहे आपण पीठ त्याचे छोटे छोटे पकोडे तळून घ्यायचे आहेत. छान तळायचे आहेत, अगदी व्यवस्थित वेळ देऊन व्यवस्थित क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे पकोडे. हे आपल्याला मसाल्यात टाकायला लागणार आहेत, त्यामुळे ह्याला स्पेसिफिक काही आकार द्यायची गरज नाही आहे किंवा लहान मोठे असंही काही नाही आहे. फक्त ते व्यवस्थित तळले जावेत ह्याची मात्र काळजी घ्या. बघा फुलून वर येत आहेत तेलावर. लोखंडी जर कढई वापरली तुम्ही तर रिझल्ट अगदी बेस्ट येणार आहे. वडे किंवा भजी बनवताना शक्यतो लोखंडीच कढई वापरा, म्हणजे टेस्ट छान येते आणि वडे तेलावर अगदी हलके होऊन तरंगत येतात. काढून घेऊया. पाच ते सात मिनिटं तळून घेतलेत मी पकोडे. व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, कच्चे राहू देऊ नका. अगदी कुरकुरीत झालेले आहेत. बघा तयार आहेत. आता थंड झाल्यावर हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. काढून घेऊया एका ताटात. ह्याचीच आपल्याला भाजी बनवायची आहे. गोल्डन मसाला भाजी बनवणार आहोत आपण. मस्त टेस्ट येते, अगदी छान भाजी बनते. लक्षपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला अशीच भाजी बनवायला जमेल. आता उकडलेला बटाटा घालायचा आहे आपल्याला. जेवढे पकोड्यांचं आपण सारण बनवून घेतले त्याच्या समप्रमाणात घाला किंवा निम्म्या प्रमाणात घाला, आपल्या आवडीप्रमाणे घालायचे बटाट्याचं प्रमाण. बटाटा आपण बाइंडिंगसाठी घालतोय. एक चमचा गरम मसाला आहे, गरम मसाला जरूर टाका, मस्त चव येते. आणि त्यानंतर ही धणा जिरा पावडर, कोथिंबीरसुद्धा लागणार आहे. त्याआधी काही मसाले मिक्स करूया. काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, चवीप्रमाणे टाकायची आहे. अर्थात आपल्याला खूप जास्त तिखट झणझणीत आवडत असेल तर तीन चार चमचे टाकली तरी चालणार आहे. मी दोन चमचे टाकली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. पकोड्यामध्ये मीठ आहे पण बटाट्याचं मीठ आणि बाकीच्या मसाल्यांचं मीठ आपण लक्षपूर्वक टाकायचं आहे. त्यानंतर हे मिक्स बी बिया जे घेतल्या होत्या त्या टाकल्यात आपण. आता कोथिंबीर टाकूया. भरपूर कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळं मस्त टेस्ट येते. अतिशय सुंदर चवीचे सारण तयार होतं बघा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मोठ्या ताटात काढले मी. मळून व्यवस्थित गुळगुळीत गोळा तयार करायचा आहे. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मीठ मिक्स केले.
एकसारखं आणि गुळगुळीत करायचं. आता लिंबू पिळतानाचा शॉर्ट स्किप झाला आहे. लिंबू पिळलाय मी एक फोड आणि त्यानंतर कांदा लसूण मसालासुद्धा एक चमचा मिक्स केला आहे. आता हा तडका खूप महत्त्वाचा आहे, यामुळंच मस्त टेस्ट येते. आलं लसूण आणि मिरची जी आपण ठेचून ठेवली होती ती मिक्स करायची आहे. असं तेल गरम करायचं आणि त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर पुन्हा गॅसवर ठेवून हा तडका व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामुळंच या टेस्टला चार चांद लागतात. जबरदस्त चवीचं हे सारण तयार होतं आणि खूपच टेस्टी वडा तयार होतो. आता हे सगळं आपल्याला फोडणी मिक्स करून घ्यायची आहे वड्यामध्ये. बघा मस्त सुगंध यायला लागला. यामध्ये चार कढीपत्त्याची पानंसुद्धा मी चिरून टाकलेत. गोळे बनवून घेतलेले आहेत. बॅटरसुद्धा आपलं तयार आहे. एका बाजूला तेलसुद्धा आपलं तयार आहे, गरम झाले. बघा अशा पद्धतीनं पिठात सगळे गोळे घ्या. आपल्याला जेवढे टाकायचे आहेत तेवढेच घ्या, जास्त गर्दी करायची नाही आहे. तेलात जेवढे मावतील तेवढे वडे सोडून घ्यायचे आहेत. चमच्यानं टाकल्यामुळं काम सोपं होतं आणि आकारसुद्धा गोल येतो. अशा पद्धतीनं आपण तेलात सोडणार आहोत वडे. तेलात वडे सोडताना गॅस मोठा करायचा आहे आणि त्यानंतर मीडियम गॅसवर हे वडे व्यवस्थित सहा ते सात मिनिटं तळून घ्यायचे आहेत. बघा मस्त आकार आलाय. चमच्यानी सोडल्यामुळं अगदी व्यवस्थित गोलाकार तयार होतात. खूप जास्त गर्दी करायची नाही, तेलात जेवढे मावतील तेवढेच वडे टाकून घ्यायचे. आता थांबायचंय, लगेचच उलटवायची घाई नाही करायची आहे, कारण यावरचं आवरण सुटू शकतं. सेट होईपर्यंत आपल्याला दोन मिनिटं तरी थांबायचंय. बघा मस्त फुलतायत, त्यावरचं आवरण फुलून येते, कारण आपण बराच वेळ पीठ फेटून घेतलंय. हेच टेक्निक असतं की ज्यामुळं बटाटे वडे सुंदर तयार होतात. शक्यतो लोखंडी कढईत तळायला घ्या, म्हणजे रिझल्ट बेस्ट येईल. उलटपुलट करून सगळ्या बाजूंनी छान फ्राय करून घ्यायचे आहेत. या स्टेजला तुम्ही काढून घेतले आणि दहा मिनिटं थंड करायला ठेवले आणि त्यानंतर डबल फ्राय केले तरी चालणार आहे. डबल फ्राय करताना मात्र गॅस मोठाच ठेवा आणि तीन चार मिनिटं डबल फ्राय करून घ्या. आत्ता गॅस मीडियम ठेवला आहे आपण. सगळ्या बाजूंनी वडे छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. काढून घेऊया आता.
बघा, मस्त जबरदस्त चवीचे गोल्डन मसाला बटाटा वडा तयार आहे आपला. नक्की ट्राय करा ही रेसिपी. अशाच पद्धतीनं आता मी दुसरा घाणासुद्धा टाकला आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही जिरा राईस, दाल तडका असा बेत करू शकता. कढीसुद्धा छान लागते. पावच असायला हवा असं काही नाही. मस्त रेसिपी ट्राय करा नक्की. धन्यवाद.